हे बघा, मस्त असा मंडईतनं घेवडा आणलाय. तर आता काय करणार आहे, घेवड्याची छानशी, हे घेवडे म्हणजे श्रावणात इतर वेळेस पण भेटतात, पण श्रावणातली चव ही एक त्याची वेगळीच असते. श्रावणी घेवडा म्हणतात त्याला. तर हे श्रावणात घेवडे असे छान हिरवे हिरवे गार असे भेटलेत मंडईत. तर मस्त आता त्याची भाजी करून दाखवणार आहे. तर बघू शकताय किती छान असा घेवडा आहे. अशी चांगली खुडून घ्यायची. मस्त घेवडा आहे, कवळा कवळा. तर त्याला आता छान असं निवडून घेऊया आपण. मस्त कोवळे कोवळं छान शेंगा आहेत. घेवडा हा श्रावणातला, तर त्याची चव एक वेगळीच असते. मस्त असा घेवडा भेटलाय, म्हणलं आता त्याची भाजी छान करून दाखवायची. हे बघा, मस्त असा निवडून घेतलाय घेवडा छान असा. आता ह्याला 2 वेळा धुवून एक थोडीशी वाफ आणायची, म्हणजे मग भाजी करायला तयार. हे बघा, असं 2 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली भाजी मस्त. हे बघा, एक थोडीशी पाणी घालून वाफ आणायची किंचितशी, पण शेंगदाणे जरा घालूया ह्याच्यात. हे बघा, शेंगदाणे कच्चे. मस्त असं एक थोडीशी वाफ आणूया. तर हे बघा, आता हे भाजी शिजायला ठेवलेली आहे, बघू शकता मस्त शिजते घेवडे. तर आता त्याच्यासाठी हे कोथिंबीर घेतली आहे, लसूण, खोबरं, हिंग, लाल तिखट, हळद आणि हे कारळे. तर आता मस्त असं भाजून वाटण करून घेऊया. हे बघा, कढईत 2 पळ्या तेल घातले. तर आता त्याच्यात आता हे बघा, 1 चमचा जिरे, जिरे जरा हे तडतडतायत तोपर्यंत हिंग घालायचंय. आणि आपण जे वाटण केलं ना ते वाटण आता तेलावर चांगलं परतवायचंय. तीळ पण घालायचेत आपल्याला 1 चमचा. तिळानं कसं टेस्ट छान येते. तर आता हे वाटण घालूया. वाटण छान असं परतवायचं तेलावर आणि हे असं गाळणीत छान असं थोडीशी वाफ लावून घेतली आहे फक्त, मस्त असं हे मग आपण सोडणार कढईत. हे बघा, वाटण छान परततंय तोपर्यंत आपण हळद 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट आणि आपलं कांदा लसणाचं तिखट घालायचं आपल्याला 2 चमचे. तर आता हे छान असं परतून घ्यायचं मसाला सगळा. त्यातच आपल्याला हे कारळाचं कूट आहे ते घालूया. कारळाचं कूट घेतले 1 चमचा. कारळाच्या कुटानं कसं खमंगपणा छान येतो. आणि आता ही भाजी घालून घेऊया. आता परतवून घेऊया छान असं. हे बघा, 1 चमचा मीठ, एक थोडंसं वरती.
आता छान अशी परतून घेऊया आणि एक चांगली वाफ आणायची, म्हणजे भाजी तयारच झाली. बघू शकताय मस्त खमंग घमघमाट सुटलाय भाजीचा. श्रावणी घेवडा, श्रावणातली ही ghevdyachi bhaji मस्त छान. हे बघा तयारच झाली घेवड्याची, श्रावणी ghevdyachi bhaji मस्त अशी खमंग, वास तर खूप छान येतोय. तर अशी नक्की तुम्हीही करा श्रावणी घेवडा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.